अरे पिंट्या, आज गटारी आहे आणि तू घरात काय करतोयस? चल लवकर बाहेर पड. पण राव बायकोला काय सांगायचं? काहीतरी घुलवावं लागणार बायकोला. बायको, ए बायको.
हा बोला, काय झालं?
माझं ना जरा काम आहे बाहेर, मी तासाभरात जाऊन आलोच.
ओ कामावाले, मला काय माहित नाही काय आज गटारी म्हणून त्याच्यासाठी बहाणा शोधताय?
अगं गटारी? अगं नाही, मला तर ध्यानात पण नव्हतं आज गटारी म्हणून. अगं तुम्हाला म्हणली नव्हती का मला हार करायचा आहे म्हणून? तर मी एका जणाला पैसे मागितले होते, तेच घ्यायला चाललं होतं बघ.
काय, मला हार घ्यायला पैसे आणायला चालला तुम्ही?
होय चाललं होतं, पण जाऊ दे आता, तुला काय आपल्यावर विश्वासच नाही.
अहो विश्वास नाही तर कसं आहे, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि तुम्हाला हार घेणारत ना, मग तुम्ही गटारी पण मस्त जोरदार साजरी करा बघा, मी काहीच म्हणणार नाही.
असं मोठं मोठं कुठं फेकावं लागतंय तेव्हा कुठं जमतंय.
जा मग लवकर या पैसे घेऊन.
अगं तो पैसे तर देईन म्हणला होता, पण त्याच्यासाठी त्याला अगोदर काहीतरी खाऊ पिऊ घालावं लागन, मग तुम्हाला पैसे देईन.
मग घाला ना खाऊ, मस्त मोठ्या हॉटेलमध्ये नाही त्याला जेवायला.
अगं हो ग, पण माझ्याकडे त्याला खाऊ पिऊ घालायला पण पैसे नाहीत ना.
अहो काळजी कशाला करताय, मी आणते ना, माझ्याकडे आहेत की साठवलेले. आता दोन मिनिटात घेऊन आले बघा.
बायकोचा दिवसभर हातापाया पडत बसला असतो तरी गटारीसाठी बायकोची परमिशन नसती भेटली, पण जरा कुठं डोकं वापरलं तर लगेच. आज गटारीची तर सोय झाली बाबा. आज गटारी कशी मस्तच होणार.
अहो हे घ्या पैसे.
बरं चल मग मी निघतो, मला इथंच उशीर होऊ राहिलाय.
होय होय, तेवढं आपलं हाराचं ध्यानात ठेवा.
अगं तू काळजीच नको करू, तुला मी घेईन म्हणलंय ना मग घेणारच. देवा फक्त रात्री आल्यावर वाचव रे बाबा.
काय म्हणालात काय?
काय नाही, चल निघतो मग मी आता.
होय होय, लवकर या बरं का, मी तुमची वाट बघते.
होय होय, आज गेलो ना आज आलो.
आता मला पण हार येणार. आता बघ कसं त्या शांतीला जळवते ते. माझ्या पुढं लईच ती एक तोळ्याची बोरमाळ घालून मिरवत होती ना, आता बघ.
कसला भारी वास येऊ राहिला भो मटणाचा, घमघमीत. ए लागा दुसऱ्या तयारीला चला.
ए पण आपला माल कुठे आहे नेमका?
माल कोणाकडे मला पण नाही माहित भो.
अरे तुम्ही चिंता कशाला करताय, मी आहे ना, मी माल कसा इसरून देईन. हे शिजत आले, चला लगेच बसू आपण.
होय होय, ते बघा ते दोघं तिघ जण वाट बघतेत, चला आपण पण बसू.
भावांनो, अजिबात नाही लाजायचं. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी प्यायची. आज आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे.
भावा, तुला आज लॉटरी लागली की काय? एवढे पैसे आणले कुठून तू?
अरे बायकोचा खजाना आहे आज, बायकोचा.
म्हणजे तुला आज वहिनीने पैसे दिले दहा रुपयाला?
अरे तुला बात मारून आलंय, तुला हार नाही करायचा का? ते पैसे आणायला चाललो बाहेर, तवा कुठं तिनं हातावर मला पैसे ठेवलं.
भावा, तू काऊन एवढं शांत शांत बसलास? तू नाही प्यायची का आज दारू?
नाही रे भो, मग आपल्या बायकोनं आधीच मला धमकी दिली, जर आज तुम्ही मूत पिऊन आले तर तुम्हाला आज घरातच घेत नाही. अरे भावांनो, बायकाकडं जास्त लक्षच नाही द्यायचं. बायकांचं एका कानानं ऐकायचं आणि दुसऱ्या कानानं सोडून द्यायचं.
भो, आमच्या बायका लय डेंजर आहेत, तुला माहित नाही. आज आता आमची काय बाहेरच सोय भो झोपायची. आज काय आमच्या बायका घरात घेत नाही आम्हाला भो. त्याच्यामुळेच मी लग्न नाही करणार. मी आयुष्यभर असाच राहणार.
अरे तसं पण तुला बायको देतय कोण? तुपलं तोंड बघ ना आधी आरशात. आ तुला बायको कोण देणार आहे? ए पटापटा आवरा बाबा, आता बराच उशीर झालाय, संध्याकाळ होत आली. चला लवकर लवकर आवरा. अरे भावा, काळजी कशाला करतो, मी आहे ना. दमान निवांतपणे घ्यायचं आज मला, निवांतपणे.